या अनेक वर्षापासून ह्या वर्षाची ह्या रस्त्याची आहे अ, खूप दुरा दुरावस्था होती. अ, इथल्या नागरिकांनी अ, आमदार अ, जयकुमार गोरेभाऊ यांची अ, भेट घेऊन या रस्त्याविषयी अ, सांगितलं, रस्त्याची मागणी केली. आमदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा करत या रस्त्यासाठी जवळ एक करोडपेक्षा जास्तीचा निधी या ठिकाणी दिला होता. परंतु सत्ताधारी अ, नगरसेवकांनी अ, त्या ठिकाणी अ, सर्वसाधारण सभेत ह्या रस्त्याविषयीचा जो काही फंड आला होता, तसंच काम होतं, ते नामंजूर केलं. त्यामुळे आता हे अ, तुम्ही रस्त्या सर्व बघताच अवस्था अतिशय दुरवस्था आहे. कमरेत का चिखल आहे आणि हा च- चिखल रस्त्यानं येणं जाणं शक्यच नाही आहे. तर म्हणूनसाठी आम्ही आता दोन तारखेला अ, दहा वाजताच्या आसपास अ, नगरपंचायत अ, नगराध्यक्षाच्या चेंबरमध्ये चिखल स्नान आंदोलन करणार आहोत. इथला सर्व अ, नागरिक आहेत, सर्वजण खूप चिडलेले आहेत आणि ह्या रस्त्याचं जे निधी आला होता तो निधी रोखण्याचं पाप जे केलेलं आहे अ, सत्ताधारी नगरसेवकांनी, त्याचा आम्ही निषेध म्हणून दोन तारखेला दहा वाजता नगर पंचायतीत येतोय आणि त्या ठिकाणी चिखल स्नान आंदोलन करतोय.
Lokvrutta News.